नमस्कार. निश्चितच आज आपलं चौथं लेक्चर आहे import export expert चॅनलमधलं. हे लेक्चर आत्तापर्यंतचे जे 3 लेक्चर आहे त्याच्यापेक्षा थोडंसं वेगळं आहे. याच्यात आपण जे शिकणार आहोत तो Incoterms. Incoterms ही शिकताना थोडंसं तुम्हाला वही आणि पेन घेऊन बसावं लागेल. त्याचं कारण म्हणजे ही international commercial terms आहे. ही टर्म्स ज्यांनी बनवली ती 1936 साली बनवलेली आहे. ती इंटरनॅशनल कॉमर्स चेंबर्सनी बनवलेली ही टर्म्स आहे. जवळजवळ 11 टर्म्स आहे. त्या 11 टर्म्स ज्या पद्धतीने आहे त्या वेगवेगळे त्याचे नावं आहेत, परंतु मी थोडंसं वेगळ्या भाषेत आणि शेतकऱ्यांना कसं समजेल किंवा आपला हा चॅनल नॉलेजेबल आहे. काही लोकांचं, काही म्हणण्यापेक्षा अनेक लोकांचं असं असतं की नॉलेज घेतल्यानंतर ते डिलिव्हर कधी करत नाही, परंतु शेतकऱ्यांसाठी याच्यातले जे टर्म्स आहे ह्या अतिशय वेगळ्या पद्धतीने सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. एक साधं उदाहरण घ्यायचं ठरलं तर मी अहिल्यानगरीचा आहे, तर parnerच्या इथून एखाद्या शेतकऱ्याचा कांदा आहे, तो कांदा त्याला दुबईला पाठवायचा आहे, हे आपण एकदा ठरवलं. दुबईचा व्यापारी जर parnerला आला, त्यांनी तिथं जागेवर कांदा घेतला, ती एक टर्म होती. असा त्या टर्ममधले एक एक प्रकार आहेत. आता मी प्रत्येक टर्मचे नावं सगळ्यात शेवटी सांगतो, परंतु मी तुम्हाला ती एक बाजू समजून सांगतो. ती बाजू शेवटपर्यंत दुबईचा जो माणूस आहे त्यांनी जितक्या पैशाला विकत घेतलं तिथपर्यंत तो सगळा खर्च, त्याच्यामधले डॉक्युमेंटेशन आपल्या गावरान मराठी भाषेत सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. एक गोष्ट ध्यानात घ्या, ज्यावेळेस parnerच्या एखाद्या माणसाने कांदा आपल्या शेतात पिकवला, तिथून तो कांदा त्यांनी व्यवस्थितरित्या भरला, ज्या ट्रकने त्यांनी न्हावाशेवाच्या पोर्टवर पाठवला त्याचा लागणारा खर्च कोण देणार हे आधी ठरावं लागतं. तिथून ज्यावेळेस तो न्हावाशेवाला जातो त्यावेळेस तो 20 फूट कंटेनर किंवा 40 फीट कंटेनरमध्ये जातो, त्यावेळेस त्याच्या कस्टम ड्युटी असतात, त्याचे डॉक्युमेंटेशन असतात, ते क्लिअरिंग एजंट करतात, त्याचा खर्च कोणी द्यायचा हे ठरवलं जातं. आणि त्याच्यानंतर तिथून तो कांदा पुढे दुबईच्या दिशेने जातो. काही ठिकाणी तिथं FOB म्हणतात, तिथपर्यंतच आपला न्यायचा खर्च आणि तिथपर्यंतच आपल्याला पाठवण्याचा आपला प्रश्न असतो आणि त्याच्यानंतर जो पुढचा खर्च असतो तो पुढचा माणूस करतो. काही ठिकाणी तसं न होता डायरेक्टली तो माल दुबईला जातो, बाय सी बाय एअर, जे काय आपलं ठरलेलं असतं तसं. मग त्याचे रेट असतात, आपल्याला त्याला एक वेगळा शब्द आहे, परंतु त्या रेट्सनुसार ते तिथपर्यंत जातात. ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट म्हणून आपल्या भाषेत ती ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट आणि क्लिअरिंग एजंटचे डॉक्युमेंटेशन हे सगळं झाल्यानंतर ज्यावेळेस दुबईला जातो त्यावेळेस दुबईला जो कोणी माणसाने आपला तो कांदा विकत घेतलेला असतो तो माणूस तिथं येतो. त्यावेळेस दोन प्रकारचे टर्म्स असतात, एक तर आपण त्याचा खर्च करायचा किंवा त्यांनी त्याचा खर्च करायचा, जे काय ठरलं असेल तुमच्या नॉर्म्सनुसार ते होतं. तिथं तो कांदा पुन्हा बाजूला केला जातो. तो कांदा तिथून मग पुन्हा एकदा ट्रॅव्हलनी किंवा जिथं त्याला न्यायचा तिथं तो नेला जातो.
त्या मार्केटमध्ये न्यायचं असेल तर मार्केटमध्ये किंवा दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल दुसऱ्या ठिकाणी तिथला खर्च, आणि त्याच्यानंतर जे तिथला जो माणसाने आपला विकत घेतला त्याच्यापर्यंत पोहोचणं. त्या एकूण सगळ्या ह्या प्रोसिजरमध्ये 11 टर्म्स येतात. त्या 11 टर्म्स वेगवेगळ्या प्रकारे जरी येत असल्या तरी हे थोडक्यात तुम्हाला मी सांगतोय की याच्यामध्ये काय काय गोष्टी असतात. म्हणजे सेलरचं असतं, सेलर नंतर लोडिंग होतं, नंतर इनलँड इन ट्रान्सपोर्टेशन होतं, कस्टमर्स टर्मिनल चार्जेस असतात, लोडिंग चार्जेस असतात, अनलोडिंग चार्जेस असतात, कस्टम्स असतं, त्याच्यानंतर import आउटिंग आणि टॅक्सेस असतात, ट्रान्सपोर्टेशन असतं आणि पुन्हा बायर्स असतात. या सगळ्या त्या गोष्टी असतात. या सगळ्या गोष्टी तुमच्या ध्यानात आपल्या वेगळ्या भाषेत आल्या, पण त्याच्या ज्या 11 टर्म्स आहेत, जेव्हा मी 3 दिवसाचं किंवा 5 दिवसाचं जेव्हा लेक्चर मी घेणार आहे, मी निश्चितपणे सांगितलं की पुढच्या वर्षी आपण ही सुरुवात करणार आहोत, त्यावेळेस मी त्याच्यात आणखीन खोलात जाऊन तुम्हाला सांगणार आहोत. पण त्याच्या 11 टर्म्स आहेत, त्या तुम्ही बघसाल तर तुम्ही त्या 4 4 3 करा. त्याचं कारण म्हणजे ई आणि एफ असतात ते आपल्यापर्यंत असतात, म्हणजे EXW, ECA, FAC, FOB ह्या टर्म्स आहेत त्या आपल्या आहेत. त्याच्यानंतरच्या पुढच्या टर्म 4 टर्म बघतात CFR, CIE, CPT, CIP ह्या 4 टर्म्स असतात त्या तिथपर्यंत असतात. आणि डायरेक्ट डेस्टिनेशन पर्यंत जायच्या ज्या टर्म्स असतात ते असतात DAT, DAP, DDP. हे एकूण 11 टर्म्स आहेत. मी तुम्हाला नेहमीच सांगत असतो की माझ्या लेक्चरला बसताना वही आणि पेन घेऊन बसावं लागेल. त्याचं कारण म्हणजे माझं एक म्हणणं असतं, मनातून असतं, अंतःकरणातून असतं की 10 पावलं मी चालेल, 1 पावलं तुम्ही चाला. निश्चितपणे ह्या 11 टर्म्सला तुम्ही ज्यावेळेस बघसाल, मी पुन्हा एकदा त्या 11 टर्म्स सांगतो कारण की त्या महत्त्वाच्या टर्म्स आहेत. त्या तुम्ही शॉर्ट फॉर्ममध्ये मी सांगितलं तरी तुम्ही स्वतः त्या लिहिल्यानंतर त्याच्या प्रत्येकाच्या मतितार्थ तुम्ही शोधा. तुम्ही शोधल्यानंतर तुम्हाला आणखीन चांगल्या रीती समजेल. परंतु जी प्रोसेस होती सांगण्याची ती अतिशय वेगळ्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेली आहे की एक कांदा असतो parner तालुक्यातल्या शेतकऱ्याचा, तो कांदा दुबईपर्यंत पोहोचण्यासाठीच्या ज्या टर्म्स आहेत अतिशय वेगळ्या पद्धतीने सांगितलेत की बाबा तो कांदा ज्यावेळेस पॅकिंग करतो, पॅकिंग केल्यानंतर ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट असते, तिथून गेल्यानंतर JNPTला गेल्यानंतरचा क्लिअरिंग एजंट त्या त्या पद्धतीने त्या सगळ्या डॉक्युमेंटेशन करतो, ते कस्टम चार्जेस, सगळ्या गोष्टी, लोडिंग अनलोडिंग, त्याच्यानंतर त्याच्यावर मारलेला शिक्का, याच्यासाठीचे लागणारे चार्जेस, त्याच्यानंतर दुबईला ज्यावेळेस तो बाय सी जातो तर त्यावेळेची ती त्याचे चार्जेस म्हणजे ती ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट, तिथं गेल्यानंतर पुन्हा लोडिंग अनलोडिंगचे खर्च, पुन्हा तिथला क्लिअरिंग एजंट जो कोणी असेल तो काढ, त्या पद्धतीने तिकडे डॉक्युमेंट अगेन्स्ट पेमेंट आहे का, LC आहे, हे सगळ्या गोष्टी बघणं, त्याच्यानंतर तिथं गेल्यानंतर तो कांदा पुन्हा पुढं ट्रान्सपोर्टेशनने जाणं, ह्या आणि त्याच्यानंतर जिथं आपण ज्यांनी विकत घेतलं त्याच्यापर्यंत पोहोचणं, हा सगळा प्रोसेस आहे. ही प्रोसेस साधी सरळ सोपी आहे, फार अवघड नाहीये. पेरिशेबल मालाला LC फारसा चलत नाही कारण की तो नाशवंत आहे. या सगळ्या गोष्टी ध्यानात घेऊन मी एक वेगळ्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुमच्या कितपत ध्यानात आलाय नाही आलाय हे तुम्ही कमेंट करून सांगा. परंतु मी ज्या काही टर्म्स आहेत 11 त्या तुम्ही लिहून घ्या. EXW, त्याच्यानंतर FCA, FAS, FOB, CFR, CIF, CPT, CIP, DAT, DAP, DDP. एकूण 11 टर्म्स आहे. ह्या 11 टर्म्स आणि हा इकोटर्म्सचा तुम्हाला जर भाग समजला तर तुम्हाला import export चा बऱ्यापैकी भाग कळाला, बेसिक हे होऊ शकतं. हे आपलं चौथं लेक्चर आहे. याच्यानंतर इंटरनॅशनल मार्केटिंग हा एकमेव लेक्चर राहिले, म्हणजे पहिल्या 5 लेक्चरमध्येच बेसिक import export चा कोर्स पूर्ण करण्याचा माझा प्रयत्न होता, तो मी पुरेपूर करतोय. तुर्तास धन्यवाद.